नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील अगदी कमी वेळात लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे लग्नाची बेडी. या मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढ़कर एक आहेत. सायली देवधर, रेवती लेले, संकेत पाठक, मिलिंद अधिकारी असे अनेक कलाकार या मालिकेत पाहावयास मिळत आहेत. या मालिकेत मुख्य नायिका सायली देवधर तर मुख्य नायकाची भूमिका संकेत पाठक यांनी साकारली आहे. तर त्या पात्राचे नाव राघव असं आहे. तर मंडळी, तुम्हाला खऱ्या आयुष्यातील राघवची पत्नी नेमकी कोण आहे ठाऊक आहे का? तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर राघवच्या खऱ्या पत्नीचे नाव सुपर्णा पाठक श्याम आहे. सुपर्णा श्याम पाठक देखील एक उत्तम अभिनेत्री आहे. कलर्स मराठीवर 20 एप्रिलपासून एक नवा कोरा शो प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. हसताय ना? हसायलाच पाहिजे. निलेश साबळे दिग्दर्शित या कॉमेडी शोमध्ये ती महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. या अगोदर सुपर्णाने बंध रेशमाचे, दुहेरी अशा अनेक मालिकांमध्ये आपली भूमिका साकारली आहे. तर मंडळी, तुम्ही सुपर्णा पाठकला एका नव्या कोऱ्या कॉमेडी शोमध्ये पाहण्यास उत्सुक आहात ना? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.